वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत warkari news.
नमस्कार, वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आळंदीत माऊलींच्या पालखी रथ बैलजोड्याची भव्य मिरवणूक, वरुण राजांचे आगमन, ढोल ताशांच्या दणदणाट, फटाक्याची आतिषबाजी. आळंदी येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील श्रींचा वैभवी पालखी रथ ओढण्यासाठी बैलजोडीची सेवा देण्याचा मान वस्ताद सहादू कुऱ्हाडे यांना मिळाला आहे. रथ ओढण्यासाठी हौशा बाजी आणि माऊली वजीर या दोन्ही बैलजोडीची आळंदीत श्री स्वामी महाराज मठ येथून नगर प्रदक्षिणा मार्गे महाद्वार चौक अशी भव्य मिरवणूक हरिनाम गजरात वाजत गाजत झाली. यावेळी शहरात ठिकठिकाणी ढोलताशांचा दणदणाट, फटाक्यांची आतिषबाजी करून आळंदी ग्रामस्थांनी जोरदार स्वागत केले. बैलजोडीचे आळंदी देवस्थानने देखील स्वागत आणि पूजा परंपरेने माऊली मंदिरासमोरील महाद्वार ऐवजी महाद्वार रस्त्यावरील हॉटेल समोर केले. पहिल्यांदाच माऊली मंदिरासमोर श्रींचा वैभवी रथ ओढणाऱ्या बैलजोडी पूजा करण्यास नेण्यात आले. मंदिराकडे जाणाऱ्या महाद्वार रस्त्यावर श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीने दोन्ही बैलजोड्याची पूजा करण्यात आली. यावेळी संस्थानचे प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, विश्वस्त व पालखी सोहळा प्रमुख निरंजननाथजी योगी, विश्वस्त भावार्थ देखणे, व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर, श्रीधर सरनाईक, बैल समितीचे प्रमुख बबनराव कुऱ्हाडे, माजी नगराध्यक्ष राहुल चिताळकर, माजी नगरसेवक डी. डी. भोसले पाटील, वस्ताद सहादू कुऱ्हाडे, योगेश कुऱ्हाडे, श्रींचे मानकरी योगीराज कुऱ्हाडे, योगेश आरू, ज्ञानेश्वर उर्फ माऊली दिघे, पुष्प सजावटीचे सेवेकरी संदीप गरुड, माऊली गुळंजकर, भैरवनाथ ग्रामदैवता उत्सव समितीचे अध्यक्ष शंकरराव कुऱ्हाडे, पैलवान शिवाजीराव रानवडे, माऊली उर्फ डी. डी. गुंडरे पाटील, अजित मधवे आदींसह आळंदीतील नागरिक, विविध आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. श्रींचा वैभवी पालखी सोहळा भक्तिमय वातावरणात होत असतो. तत्पूर्वी आळंदी ग्रामस्थ देखील श्रींचा पालखी रथ ओढणारी मानाची बैलजोडी भव्य मिरवणूक काढत असतात. यावेळी मिरवणूक वरुणराजांच्या आगमनात झाली. युवक तरुणांच्या तरुणाईचे जल्लोषात मिरवणूक झाली. कुऱ्हाडे यांनी भव्य भारदस्त बैलजोडी लाखो रुपये देऊन विकत आणली आहे. याशिवाय एक पर्यायी बैलजोडी देखील तयार ठेवण्यात आलेली आहे.
या लक्षवेधी बैलजोडीची aalandit Bhavya nirvanuk उत्साहात वाजत गाजत हरिनाम जयघोषात झाली. यावेळी भाविक नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. स्वामी महाराज मठापासून आळंदी चौकातून मिरवणूक सुरू झाली. स्वामी महाराज यांचे पुजारी क्षत्रोपाध्य गांधी परिवारातर्फे स्वागत करण्यात आले. कुऱ्हाडे परिवारातील गृहिणींनी मिरवणुकीचे सांगतेत दोन्ही बैलजोडीची पूजा करून औक्षण केले.